कागल नगर परिषदेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान ही व्याख्यानमाला होणार असून व्याख्यानमालेचं उद्घाटन आणि समारोप नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत होणार आहे. या व्याख्यानमालेतून कागलमधील श्रोत्यांना बौद्धिक पर्वणी मिळेल असं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कागल नगर परिषदेच्या वतीनं आयोजित होणाऱ्या राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे. हिंदूराव घाटगे विद्यामंदिराच्या पटांगणावर दररोज सायंकाळी सहा वाजता ही व्याख्यानमाला होणार असल्याची माहिती मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी दिली. पंचवीस डिसेंबर रोजी इंद्रजित भालेराव यांचं गावाकड चल माझ्या दोस्ता या विषयावर व्याख्यान होईल. सव्वीस डिसेंबरला संजय कळमकर यांचं जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर, सत्तावीस डिसेंबरला सुदर्शन शिंदे यांचं जाणीव शिवशंभूच्या बलिदानाची या विषयावर व्याख्यान होईल. तर अठ्ठावीस तारखेला अभिनेते ऋषिकेश जोशी कलाकारांचं अंतरंग या विषयावर बोलतील. रविवारी एकोणतीस डिसेंबरला मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे नवजे यांच्या स्पर्धा परीक्षा आणि तयारी या विषयावरील व्याख्यानानं व्याख्यानमालेची सांगता होणार आहे. यावेळी व्याख्यानमाला प्रमुख सुरेश रेळेकर, वि म बोते, प्राध्यापक मोहन तोरगलकर, विष्णू खाडे, भास्कर चंदन शिवे, तानाजी पाटील, नंदकुमार कांबळे, कृष्णात कोरे, इम्रान मकानदार उपस्थित होते.